साधूच्या परंपरेतील गाव आहे आणि साधूची पुण्यतिथी मोठ्या अंतकरणाने साजरे करणार साधूची पुण्यतिथी तिथी करावी काय केलं आमच्या करता साधून हे आम्ही बघाव वारकरी संप्रदायातील संतांनी आमच्या करता अनेक भांडार खुले करून दिले एवढच नाही एक समाजाला दिशा देण्याचं काम वारकरी संप्रदायातील संतांनी केलं त्याच्याही पलीकडे जाऊन सांगू आड राणामध्ये भरलेल्या समाजाला ज्ञानाचं दर्शन करून देण्याची ताकद वारकरी संप्रदायातील संतांमध्ये काय कार्य केलं नाही साधून अनेक कार्य केली अनेक का साधूचं वर्णन करता येत नाही देवाचं वर्णन करता येत जन्म देणारे आई बापाचं वर्णन करता येत साधूचं वर्णन करता येत नाही देवापेक्षा श्रेष्ठ भूमिका साधूची आहे आणि जन्म देणाऱ्या आई बापापेक्षा सुद्धा श्रेष्ठ भूमिका साधूची आहे विठाला विठाला म्हणून साधूचे पुण्य तेथे साजरी केल्या जाते देवाकड भेद आहे धनंजय महाराज आई बापाकड भेद आहे पण साधूकड भेद नाही देवाकड भेद भेद पण साधूकड भेद नाही साधूकडे गेल्यानंतर साधू कधीच बघत नाही हे आलेला भक्त नेमका कोणत्या जातीचा न विचार याती कुळाचा विचार।, विचार भक्त करुणा करत ज्ञानाबाई त्याच्याला आपल्याला फक्त पूर्वार्ध बघायचा नप्पा हे याती कुळाचा विचार तिथं साधूची भूमिका बघायची आपण संतांची काय भूमिका असेल संत कधी जातीचा विचार करत नाहीत संत कधी आलेला भक्त कुठल्या धर्माचा असेल याचा विचार संत करत नाहीत त्याची जात कोणती त्याचं कुळ कोणतं त्याचा धर्म कोणता आहे त्याचं वर्ण कोणतं आहे त्याचं गोत्र कोणतं हे साधू कधी बघत नाहीत आलेल्या भक्ताच्या अंतकरणात देवाविषयी किती भाव आहे हेच साधू बघत असतात उग मोठ्या मोठ्या संत साहित्याची जे काही ग्रंथ आपल्या करत आहेत जे काही संत परंपरा आहे संत पुण्य तिथी साजरी होत नाही काहीतरी आमच्याकरता साधूने दिलेलं असतंय आणि साधूच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न म्हणजे साधूची पुण्यतिथी आहे विठाला विठा वाक्य सांगू कळलं तर तुम्ही टाळ्या वाजवाल एवढी अपेक्षा आहे मला या भारत देशामध्ये या विश्वा या विश्वामध्ये भारत देशामध्ये विश्वामध्ये पाण्यावरती बसून ज्ञानेश्वरी वाचणारा भगवान बाबा सारखा महात्मा पुन्हा होणे शक्य नाही पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली असेल देवाची ज्ञान उभारा यांची म्हणून तर संत भगवान बाबांची आरती तुम्हाला पाठ का नाही पाठ आहे का बैसोरी पानावर Yeah. Uh -huh. पाण्यावरी वाचले ज्ञानेश्वरी नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चे। म्हणून एक एक क्रांती केली एक एक क्रांती परत नाही केली मला जरा मोकळं सांगा भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी एकदा वाचली का दोनदा पाण्यावर बसून एक हा बघा तुम्ही असं बटाटे म्हणून कमून बघायला लागला एकदा ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून वाचली का दोनदा वाचली निघून जाऊ का मी तुम्ही बोला ना बरं जाऊ द्या तुम्हाला हे नाही कळायचं ज्ञानोपारायण रेडा एकदा बोलवलं का चार पाच बाऱ्या बोलिला ज्ञानोपारायने भिंत एकदा चालवली का लय बऱ्या चालली एकदा माणसं काय बैर काय मला कुठलं आबा एकदा आणि अशी परिस्थिती चमत्कार केल्याशिवाय लोक सुद्धा नमस्कार करत नाहीत गणवना करण्याकरता भिंतीला आज्ञा दिली चल निर्बुद्ध असणारा रेडा वेद बोलायला लागला संत एकदाच साकार करत असत कार्य देवाच सुद्धा नाही देवाला सुद्धा वाकावं लागतंय साधू पुढं देवाला सुद्धा नतमस्तक व्हावं लागतंय साधू पुढं आणि यदा कदाचित कधी कधी साधू सांगतील तसं सुद्धा देवाला ऐकावं लागतंय न्या, न्या, न्या। नम देवा तुला हा नैवेद्य खावा लागल कधीच देवाने नैवद्य खाल्ला नाही खावं लागेल देवा तुला बाबांच्या हाताने खातून माझ्या हाताने खायला काय झालं तू खावं लागेल देव यायलाच तयार नाही देवा या भक्त तुझ्या नामाच्या हाताने जर तू नैवेद्य खाल्ला नाहीस तर तुझा हा भक्त नामा तुझ्या पायरीवरती स्वतःचा आणि पाषाणाची स्वतःचा थरथर्रा कापीन जीवती लागे नाम्या सवी पाषाणाची मूर्ती कापायला लागली संतला आणि पाषाणाच्या मूर्तीतून देव प्रगट झाले साधूच्या हाताचा नैवेद्य देवा दे देवाने खाल्ला विठ्ठाला संतांच वर्णन तुको बर आहे म्हणतात मला करता येत नाही आम्ही कोण आम्ही नुसतं संताच्या पायावरतीनं नतमस्तक व्हायचं साधूचा आशीर्वाद घेणे करता आम्ही तत्पर असावं लागतंय आम्ही जास्त काही करू शकत नाही आशीर्वाद तर घेऊ शकतो शंभर लोकांनी आपल्याला चांगलं म्हणण्यापेक्षा शंभर लोकांनी आपल्याला चांगलं म्हणण्यापेक्षा एका साधूने आपल्या पाठीवरून कौतुकाची थाप द्यावी याच्यासारखं पुण्य दुसरं कोणतं एका साधूने थाप द्यावी लागते आपल्या पाठीवरून एवढे yeah, अधिकारी okay. तुकोबर आहे hey, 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 hey. मुलगा ज्यांच्या कीर्तनामध्ये जिवंत झाला ते तुकोबर आहे मेलेली गाय ज्यांच्या कीर्तनामध्ये जिवंत झाली ते तुकोबर आहे hey, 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 hey जवळ आलेल्या बाईला तुकोबर आहे माय हा शब्द वापरतात ते तुकोबर आहे वारकरी संप्रदायाच्या कळस स्थानी शोभणार नाव माझ्या तुकोबाऱ्यांचा आणि दगडाला जरी हात लावला आणि दगडावरती जरी बसून भजन केलं तर दगड सुद्धा माझ्या तुकोबाऱ्यांना बोलायचे एवढंच नाही तेरा दिवस अन्न पाण्याचा त्याग करणारे माझे तुकोबर आहे बुडवलेली संपत्ती लोकांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवली आणि बुडवलेली संपत्ती तेरा दिवसांनी काढली तेरा दिवसांनी काढल्यानंतर सुद्धा ती संपत्ती कोरडेच निघाली एवढे अधिकारी तुकू बरं आहेत आणि ते तुको बरं आहे सुद्धा म्हणतात संतांचं वर्णन माझ्या मुखातून मला करता येत नाही आम्ही कोण माझा काय काही देत नाही आणि आम्ही करू पण शकत नाही मग साधू ही एवढी उच्च टोकाची भूमिका आहे हो एवढी उच्च टोकाची भूमिका आहे साधूची दगडावरती बसून तुकोबर आहे भजन करायला लागले तर दगड तुकोबर आहे बोलायला लागली महाराज करू लागू काय भजन तुम्हाला झाडाला हात लावला तर झाड सुद्धा तुकोबर आहे बोलायला लागली रस्ते वाटेने चालत असताना भजन करत जर तुकोबराय निघाले मातीचे कण माझे तुकोबरायांच्या पायाला चिटकायचे आणि चिकटलेले कण सुद्धा माझ्या तुकोबरायांना भजन करू लागायचे ही वारकरी संप्रदायातील संताची ताकद आहे कधीतरी संत चरित्र ऐकत जा पानचट गप्पा आणि संसारातल्या गप्पा ऐकत जाऊ नका कधी बी कीर्तनातून आपल्याला <laughs> <हाशा का था। laughs> एकच हे महाराज हसा बर काय मनोरंजनाची साधन लय पडले कीर्तन हे भक्तीच साधन आहे श्रोत्यांच्या मनाला करून देवापर्यंत कसं घेऊन जाता येईल हे कीर्तन करायचं काम आहे सांगा संत परंपरा कीर्तनामधून संत विचार सांगा कोण भगवान बाबा सांगा कीर्तनामधून कोण संत वामन भाऊ सांगा कीर्तनामधून सर महाराज सांगा कीर्तनामधून कोण संत तुकाराम महाराज काय केलं तुकाराम महाराज सांगा लोकांना आक्षेप घ्यायला लागले लोक यांच्या गात्यावरती सांगा समजून ज्ञानओबा रा यांच्या संजीवन समाधीवरती लोक आक्षेप घ्यायला लागले सांगा त्यांना नुसत्या पानसट गप्पा संसारातल्या गप्पा कीर्तनातून सांगू नका एका मला इमानदारीने सांगा तुम्ही सगळे ज्या संसाराने तुम्ही सगळे आंबट झालात इट आलाय तुम्हाला संसार बघा ना तुमची तोंड कसली झाली बघा नाट आलाय तुम्हाला संसाराचा इट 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 व्हायलायताना रोज तेच घर तेच रान रोज त्याच घरात राहायचं तीच एकच बायको बायकूत आला सॉरी वैताग आलाय तुम्हाला वैताग पण तरी सुद्धा तुमच्या मनाला सवय लागली की संसारातल्याच गप्पा ऐकाव्या अरे परंपरा आहे हित न कराव्या प्रेम भरे आनंदाच्या युक्ती विवराव्या जेने करुणी अंतरी मूर्ती ठसावी श्री हरीची ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या हे सांगा वाजायची तर मोकळी वाजा उगमी मेले आणि अजिक नाही कणी वाजण जरा मोकळी वाज मला उबाट्या पाळी सुद्धा घालता येते पण मी संत परंपरा सांभाळतोय आणि एका साधूच्या पुण्यतिथीच्या तिच्या निमित्तानं कीर्तन आहे म्हणून मी एका दोरीत कीर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहे संत भूमी आणि संत परंपरेतील कीर्तन सेवा आहेत आपण आपला पाऊल जपून टाकावा आपण चालत असताना एका दुरीत चालावं कीर्तनकाराने जर दुरीत कीर्तन केलं तर सगळे दुरीत राहतात बरोबर आहे धनंजय महाराज आणि कीर्तनकार जर पाचट गप्पा सांगायला असं जे एकदा कीर्तनात सांगा लागू आबा आणि गायनाचार्याने हिंदी गाणंच म्हटलं कीर्तनात मी म्हणलं काही संदर्भ नाही कीर्तन त्या भागात बोर झालं हिंदी गाणं कीर्तनकार दुरीत असावा कीर्तनकाराने संत साहित्याचा पुरावा देऊन कीर्तन करावं आणि जर संत साहित्याचा पुरावा देऊन ग्रंथ संपदेचा पुरावा देऊन जर कीर्तन केलं श्रोत्यांच्या मनाला पचत आणि संत पुरावा जर कीर्तनकार देत नसेल तर आबा कीर्तनकारात पुरावा खाली खाली खड्डा काढून पुरावा विठल संत परंपरा फार उज्वल उगत संत पदाला गेले नाहीत लोकांनी दिलेला त्रास त्यांना सहन करावा लागलाय लोकांनी केलेली त्यांची निंदा त्यांना सहन करावी लोकांनी अपमानास्पद दिलेली वागणूक त्यांना सहन करावी लागली लोकांचं टोचून बोललेलं त्या साधूला सहन करावं लागलं उगत संत पदाला गेले नाहीत अगोदर या जीवनाचा वनवास घडला मग संतांचा श्वास यायला लागला विठाला परिस्थिती झाली पांचाळ महाराज असं जर संत चरित्र सांगायला गेलं गेल, गेल, गेल। संत परंपरा आबा जर सांगायला गेलं तर नेमकं कीर्तनकाराच्या समोरच बसलेले लोक म्हणतात कीर्तनकाराच्या समोर बसून आणि हीच लोक ह्यांचं मन कीर्तनात लागत नाही का संत परंपरा ऐकायची सवय नाहीत आणि हीच लोक उद्याच्याला मग वाट्या बसणार कुणी आणलं होतं त्याला चांगले महाराज लावी जा बिट्या कांदा आहे काय लावायला <laughs> आणि तेच पुन्हा आबाला म्हणा बदला हॅलो संत परंपरा ऐकायची सवय नाही संत साहित्य ऐकायची सवय नाही पण एक दिवस संत परंपरा ऐकून बघा एक दिवस काय साधूच्या जीवनात वनवास घडला असेल बघा ना कधीतरी बघा बघा कधीतरी तुकुबाराय गावात भजन करायला लागले विना वाजवाय लागले चिपोळ्या वाजवाय लागले गावातली माणसं तुकोबारायन धावली काय करायला ला तुकुबारायने लोकांना हात जोडावेन सांगावं मी देवाचं भजन करतोय मालकाच परवानगी तुला भजना करता भजना करता काय परवानगीची गरज लागते का आमची परवानगी नसेल तर आजपासून तू गावात भजन नाही करायचं तवापासून भजनावाल्याला तान ताण लोक हे ज्याला नाही कळलं त्याला धन्यवाद तू बरं आहे म्हणले मी वाजवलेला विनान मी वाजवलेल्या चिपळ्या जर तुम्हाला सहन होत नसतील तर आजपासून हा तुक्या गावात भजन नाही करणार डोंगरावरती गेले डोंगरावरती जाऊन तू कोबर आहे भजन करायला लागले तरी सुद्धा लोकांना सहन नाही झालं बाई पाठवली वेशा पाठवली तुक्याच्या भजनामध्ये व्यक्ती आणि त्याला भजन करू देऊ नको एवढे अधिकारी तू बरं आहे एवढे भजनामध्ये तल्लीन असणारे धंदा गोविंदाचे पोवारे म्हणणारे रात्र नकळे दिवस नकळे अंगे खेळे दैवत हे अवस्था तुकोबरा जागृती स्वप्नी सुशुक्ती प्रत्येक अवस्थेमध्ये तुकोबर आहे देवाचं भजन करायची माय तरी सुद्धा गावातल्या लोकांनी तुकोबरायांच्या अंगावरती उकळत पाणी टाकलं तरी सुद्धा गावातल्या लोकांनी तुकोबारायना बोराटीच्या काठीनी मारलं तुकोबरायांसारख्याची जर लोकांनी ही अवस्था केली असेल भगवान बाबा सारख्या लोकांना जर लोकांनी त्रास दिला असेल तर आमच्या सारख्याला आबा लोक गांजाच्या धुरातच फुकीतील मेळ सुद्धा लागून द्यायची नाही देवासोबत भांडण केलं देवा अखंडरित्या तुझी भक्ती करणारा मीन जर माझ्यावरती जर लोक उकळत पाणी टाकत असतील बोराटीच्या काठीने मला जर मारण्यात येत असेल पंचाळ महाराज लाज वाटते र देवा तुझा दास मनवण्याची मला हो